नवरात्रात स्त्री शक्तीचा जागर केला जातो. आजच्या युगात स्त्री प्रत्येक क्षेत्रात तिचं अस्तित्व दाखवून देत आहे. स्त्रीची शक्ती अतुलनीय आहे. तिचं कर्तृत्व तिने नेहमीच सिद्ध केलंय. आपल्या महाराष्ट्राच्या मातीत तर जिजाऊ, सावित्रीबाई फुले, आनंदीबाई जोशी अशा अनेक कर्तृत्ववान महिलांनी जन्म घेतला. तर त्यांचा हाच वारसा आज अनेक स्त्रियांना स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी प्रेरित करतो. अगदी पुरुषांची मक्तेदारी मानल्या जाणाऱ्या क्षेत्रातही महिला त्यांची स्वतःची ओळख तयार करत आहेत. राजकीय क्षेत्रातही आज महिलांचं नेतृत्व वाढताना दिसत आहे. म्हणूनच आज नवरात्रीच्या पर्वाची सुरुवात होत असताना महाराष्ट्रातील 9 प्रभावशाली राजकीय महिला नेत्यांबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही बघत आहात Online Neta. तर पहिले आहेत सुप्रिया सुळे. शरद पवार यांच्या एकुलत्या एक कन्या, पण त्यांची ओळख शरद पवारांची कन्या एवढ्यापुरतीच मर्यादित नाहीये बरं. बारामती लोकसभेच्या खासदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रमुख नेत्या, संसद रत्न अशा वेगवेगळ्या भूमिका निभावणाऱ्या सुप्रिया सुळे आज संपूर्ण महाराष्ट्राच्या ताई झाल्या आहेत. संयमी स्वभाव, उत्तम वक्तृत्व, अभ्यासपूर्ण भाषण आणि माणसं जोडण्याची कला या सगळ्या गुणांनी त्यांनी लोकांच्या मनात स्वतःच असं अढळ स्थान बनवलं. 2006 साली सुप्रिया सुळे या राज्यसभेत खासदार म्हणून दाखल झाल्या. त्याआधी त्या सामाजिक कामांमध्ये सक्रिय होत्या. विशेषतः पाणी, महिलांचं सशक्तीकरण, आरोग्य आणि शिक्षण या क्षेत्रात. पुढे 2009 साली त्या बारामती मतदारसंघातून थेट लोकसभेत निवडून आल्या आणि तिथून त्यांचा राजकीय प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला. सुप्रिया सुळे फक्त नामधारी खासदार नव्हत्या, तर त्या लोकांसोबत राहणाऱ्या, वावरणाऱ्या, त्यांचे प्रश्न सोडवणाऱ्या, मतदारसंघाची कामे करून देणाऱ्या लोकप्रिय खासदार बनल्या. लोकांच्या मनासोबतच त्यांनी संसदेत सुद्धा स्वतःची छाप सोडली. संसदेत वेळोवेळी महिलांचे आरोग्य, लैंगिक अत्याचाराविरुद्ध कायदे, शिक्षण आणि पर्यावरणासंदर्भातील अनेक प्रश्न मांडत त्या संसदेचे विशेष लक्ष वेधून घेतात. संसदेतील त्यांच्या याच सक्रिय सहभागाबद्दल आतापर्यंत त्यांना अनेक वेळा संसद रत्न पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे. आज सुप्रिया सुळेंनी महाराष्ट्रासोबतच केंद्राच्या राजकारणात सुद्धा स्वतःची ओळख निर्माण केली असून अनेक महिलांना राजकारणात येण्यासाठी त्या प्रेरित करत आहेत. दुसरे आहेत पंकजा मुंडे. मराठवाड्याच्या राजकारणातील एक महत्त्वाचं नाव म्हणजे पंकजा मुंडे. बीडसह मराठवाड्याच्या राजकारणात अतिशय प्रभावी असलेल्या मुंडे कुटुंबातून त्या येतात. भारताचे माजी केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणि महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या त्या ज्येष्ठ कन्या. गोपीनाथ मुंडेंचं बोट धरून त्या राजकारणात आल्या.
गोपीनाथ मुंडेंच्या सावलीत त्यांचा राजकीय प्रवास होता. मुंडे साहेबांसाठी पंकजा मुंडे यांनी 2014ला झंझावाती प्रचार केला. त्यासाठी अनेकांनी त्यांचं कौतुकही केलं. याच काळात हळूहळू पंकजा मुंडे यांचं नेतृत्व समोर येत होतं. पण अशातच काळाने गोपीनाथ मुंडेंवर घाला घातला आणि पंकजा मुंडेंवरचं पितृछत्र हरपलं. पण त्यानंतर अतिशय ताकदीने पुन्हा उभं राहत त्यांनी राजकारणात स्वतःचं अस्तित्व बनवलं. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर पंकजा मुंडेंना अनेक संघर्षांना सामोरं जावं लागलं. त्यामुळे त्यांना संघर्ष कन्या म्हणून देखील ओळखलं जातं. तर आमदार, मंत्री अशा वेगवेगळ्या भूमिकांमधून त्यांनी त्यांच्या जनसेवेचे व्रत अखंड चालू ठेवलं. एक काळ असा होता जेव्हा पंकजा मुंडेंकडे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवार म्हणून पाहिलं जात होतं. पंकजा मुंडेंच्या प्रदीर्घ अशा राजकीय प्रवासात कधी यश आलं तर कधी अपयश, पण पंकजा मुंडेंनी जनसेवा करणं कधी सोडलं नाही ना त्या कधी यशाने हुरळून गेल्या. त्यामुळे आजही महाराष्ट्राच्या राजकारणात त्या स्वतःचं अस्तित्व टिकवून आहेत. तर सध्या त्या महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री आणि भाजपाच्या राष्ट्रीय सचिव आहेत. पंकजा मुंडे यांच्याकडे भाजपमधील प्रभावी ओबीसी चेहरा म्हणून देखील पाहिलं जातं. तिसरे आहेत वर्षा गायकवाड. 4 टर्म खासदार असणाऱ्या एकनाथ गायकवाड यांच्या कन्या असलेल्या वर्षा गायकवाड यांना घरातूनच राजकारणाचं बाळकडू मिळालं. वडिलांचं बोट धरून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. 2004 ते 2019 सलग 4 टर्म त्या धारावी मतदारसंघातून निवडून आल्या. या काळात त्यांनी काही काळ मंत्रिपदाची सुद्धा जबाबदारी सांभाळली. तर 2024च्या निवडणुकीत त्यांनी मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली आणि खासदार म्हणून निवडून सुद्धा आल्या. वर्षा गायकवाड यांना राजकारणात काम करताना आता 20 वर्षांहून अधिक काळ लोटलाय. त्यांनी स्वयंसेवी संस्थेत काम करून समाजकारणाला सुरुवात केली. राजकारणात येण्याआधी वर्षा गायकवाड यांनी 5 वर्ष प्राध्यापिका म्हणून देखील काम पाहिलं आहे. कदाचित त्यामुळेच त्यांना महाविकास आघाडी सरकारच्या काळात महाराष्ट्राच्या पहिल्या महिला शिक्षण मंत्री म्हणून काम करण्याचा मान मिळाला होता. कोरोना काळात वर्षा गायकवाड यांनी आपलं काम अगदी चोखपणे बजावल्याचं पाहायला मिळालं. तसेच मुंबई काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून देखील त्या सध्या काम पाहत आहेत. त्यामुळे वर्षा गायकवाड या आज काँग्रेसचा राज्यातील महत्त्वाचा महिला चेहरा बनल्या आहेत. शिक्षण, महिला सुरक्षा आणि समाज कल्याण यावर नेहमीच त्यांची ठाम भूमिका राहिली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणातील एक महत्त्वपूर्ण महिला नेत्या म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. चौथे आहेत प्रणिती शिंदे. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या असलेल्या प्रणिती शिंदे या सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या महिला नेत्या म्हणून ओळखल्या जातात. तरुण वयातच राजकारणात उतरलेल्या प्रणिती यांनी सामाजिक प्रश्नांवर ठाम भूमिका घेत महाराष्ट्राच्या राजकारणात आपलं स्वतंत्र स्थान निर्माण केलं. सलग 3 वेळा सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून निवडून येत त्यांनी लोकांचा विश्वास जिंकला. प्रगतशील विचारसरणी, अभ्यासपूर्ण मते आणि महिलांच्या प्रश्नांसाठी सातत्यानं लढण्याची वृत्ती यामुळे त्यांना काँग्रेसमधील प्रमुख महिला नेत्या म्हणून पाहिलं जातं. तर 2024ला त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवत खासदार पदावर निवडून आल्या. संसदेत विरोधी बाकावर बसणाऱ्या प्रणिती शिंदे यांनी प्रत्येक वेळेस त्यांच्या अभ्यासपूर्ण भाषणशैलीमधून संसदेत अतिशय प्रभावीपणे स्वतःचे मुद्दे मांडले आहेत. सोबतच वोट चोरी या विरोधातील आंदोलनात सक्रिय सहभाग घेत त्यांनी अनेकांचं लक्ष वेधलं आहे. तर सध्या राजकारणातील तरुण महिला नेत्या म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पाचव्या आहेत आदिती तटकरे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवक नेतृत्वामधील महत्त्वाचं नाव म्हणजे आदिती तटकरे. रायगड जिल्ह्याच्या विकास कामांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. 2019 साली त्यांनी विधानसभा निवडणूक जिंकून राज्य मंत्रिमंडळात स्थान मिळवलं. उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये उद्योग, खनिकर्म, पर्यटन, फलोत्पादन, क्रीडा व युवक कल्याण, राजशिष्टाचार, माहिती व जनसंपर्क विभागाच्या मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. राष्ट्रवादीच्या कोकण विभाग संघटिका, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष, आमदार आणि मंत्री असे एक एक टप्पे पूर्ण करत आदिती तटकरे यांनी त्यांचा राजकीय प्रवास पूर्ण केला. तरुण नेतृत्व, उत्साही कार्यपद्धती आणि रायगडच्या प्रश्नांवर वेधक मते मांडण्याच्या शैलीमुळे त्या आज स्थानिकांपासून राज्य पातळीपर्यंत ओळखल्या जातात. तसेच महायुती सरकारमध्ये राज्याच्या महिला व बालविकास मंत्री म्हणून त्यांची वर्णी लागली. त्यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजना व्यवस्थितरित्या चालवल्याने त्यांचं कौतुकही करण्यात आलं. एकूणच या सगळ्यांमुळे आदिती तटकरे यांचा महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रभाव दिवसेंदिवस वाढत असल्याचं दिसून येत आहे. तसेच एक तरुण व उमदा महिला नेत्या म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. सहावे आहेत रक्षा खडसे. माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या सुनबाई असलेल्या रक्षा खडसे या उत्तर महाराष्ट्रातील उदयोन्मुख महिला नेत्या आहेत. तरुण वयातच त्यांनी लोकसभा पातळीवर यश मिळवलं. रावेर मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी वेळोवेळी लोकसभेत सक्रिय कामगिरी करत त्यांच्या मतदारसंघाचे प्रश्न अतिशय प्रभावीपणे मांडले. शेतकऱ्यांच्या अडचणी, महिलांसाठी उद्योजकता आणि पायाभूत सुविधांच्या विकासासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. शांत, संयमी स्वभाव आणि जनतेशी थेट संवाद साधण्याची पद्धत यामुळे रक्षा खडसे मतदारांच्या आवडीच्या नेत्या बनल्या. तसेच त्यांच्यातील क्षमता पाहता त्यांना केंद्रात मंत्रिपदाची जबाबदारी सुद्धा देण्यात आली आहे. अतिशय तरुण वयात रक्षा खडसे यांनी हे यश मिळवलं. तर केंद्रात काम करत असताना त्या त्यांच्या मतदारसंघाकडे कधीही दुर्लक्ष करत नाहीत. त्यामुळे एक प्रभावी महिला नेत्या म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सातवे आहेत यशोमती ठाकूर. विदर्भातील यशोमती ठाकूर या काँग्रेसच्या अतिशय अनुभवी महिला नेत्या आहेत. काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेपासून कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत पोहोचलेल्या नेत्या म्हणून त्यांची ओळख करून दिली जाते. अमरावती जिल्ह्यातील राजकारणात त्यांनी स्वतःची मजबूत पकड मिळवली आहे. सलग 3 वेळा आमदार आणि राज्य सरकारमध्ये महिला व बालविकास मंत्री म्हणून काम करताना त्यांनी स्वतःच्या कामाचा ठसा उमटवला.
तब्बल 20 वर्षाहून अधिकच्या राजकीय प्रवासात यशोमती ठाकूर यांना कधी यश मिळाले तर कधी अपयश. पण यशोमती ठाकूर यांनी निरंतर स्वतःचा राजकीय प्रवास ठेवला. त्यामुळे यशोमती ठाकूर या देखील महाराष्ट्रातील एक प्रभावी नेत्या म्हणून गणल्या जातात. आठव्या आहेत प्रतिभा धानोरकर. बाळू धानोरकर यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांनी राजकारणात प्रवेश केला. 2024च्या लोकसभेत भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव करत त्या खासदार म्हणून निवडून आल्या. लोकसभेत चर्चांमध्ये सक्रिय सहभाग घेत त्यांनी त्यांच्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. संयमी स्वभाव, साधेपणा, लोकांशी सुसंवाद आणि नेहमी उपलब्ध राहणं या गुणांमुळे त्या चंद्रपूर सोबतच महाराष्ट्रभरातील महिलांसाठी प्रेरणादायी ठरत आहेत. नवव्या आहेत रोहिणी खडसे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रभावी महिला नेत्या म्हणून रोहिणी खडसे यांचं नाव घेतलं जातं. उत्तर महाराष्ट्रातील स्थानिक राजकारणातून त्यांनी त्यांचा राजकीय प्रवास सुरू केला. रोहिणी खडसे यांचा आजवरचा राजकीय प्रवास पाहता त्यांना राजकारणात म्हणावं असं यश मिळालं नाही. रोहिणी खडसेंच्या पदरी यश कमी आणि अपयशच जास्त आलं, पण त्यांनी त्यांचा राजकीय प्रवास सुरू ठेवला. त्यांच्यातील नेतृत्व गुण, अभ्यासू दृष्टिकोन आणि संघटन कौशल्यामुळे रोहिणी खडसे यांच्याकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आगामी महिला नेत्या म्हणून पाहिलं जातं. तर या आहेत महाराष्ट्रातील राजकारणात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या 9 महिला नेत्या, ज्यांनी पुरुषांची मक्तेदारी समजल्या जाणाऱ्या राजकीय क्षेत्रात स्वतःची ओळख निर्माण केली आहे. तर यातल्या तुमच्या आवडत्या महिला नेत्या कोण ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.